नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 10 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर ओपन करायचं आहे, इराचा ID password टाकायचा, लॉग इन करायचं, रिझ्यूम लर्निंगला टॅप करायचं. 10 नंबरच्या सेशनवरती आपण टॅप करतोय. या ठिकाणी आपण ऑफिस स्किलला जातोय. ऑफिस स्किलमध्ये आपल्याला ऑरेंज कंटेंट सर्च करायचे म्हणून लेआउटला आपण गेलो. या ठिकाणी पेज सेटअपला टॅप करायचं आहे, तर इथं ऑरेंज कंटेंट दिसत नाही म्हणून आपण पॅराग्राफ नावाच्या ग्रुपला जातो. इथे ऑरेंज कंटेंट मिळत नाही म्हणून आपण अरेंज ग्रुपला जातोय. तर या ठिकाणी पहिल्या पार्टमध्ये ऑफिस स्किलच्या कुठे ऑरेंज कंटेंट नाही म्हणून तुम्ही डायरेक्ट MSCIT अवेअरनेसला जर कधी डायरेक्ट क्लिक केलं आणि फर्स्ट नॉलेज चेकला टॅप केलं तरी सुद्धा चालतंय. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. खालीलपैकी कोणती पेज साईज सामान्यतः प्रिंटरसाठी वापरली जाते? आपण या साईजवर बोललेलो आहे, A4 नावाच्या साईजला आपल्याला निवडावं लागतं. जेव्हा तुम्ही MS वर्डमधील लेआउट टॅबमधील ब्रेक्स पेज पर्याय वापरता तेव्हा काय होईल, तर ज्या बिंदूवर एक पृष्ठ संपते पुढील पृष्ठ पुढील पान तिथून सुरू होते, म्हणजे आपल्याला 4 नंबरचा पर्याय निवडायचा. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील लेआउट टॅबमधील अरेंज गटाचे कार्य काय असतं, तर इमेज आणि टेक्स्ट बॉक्स सारख्या वस्तूचा क्रम स्थान व्यवस्थापित करण्यासाठी अरेंज नावाची टॅब वापरण्यात येते. लेआउट टॅब अंतर्गत रिकामी जागा गट वापरकर्त्यास योग्य इंडेट्स म्हणजे पॅराग्राफ्स गट वापरकर्त्यास योग्य इंडेट आणि अंतर सेट करण्यास मदत करतं, म्हणजे 3 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तुम्ही डॉक्युमेंटच्या उजव्या मार्जिनकडे टेक्स्ट अलाइन कसे करू शकता, तर तुम्हाला या ठिकाणी पॅराग्राफ्स आणि अलाइन राईट करायचे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी अलाइनमेंट जे टेक्स्ट आपल्या उजव्या साईडला येतील. केवळ लेआउट मार्जिन्स वर क्लिक करून तुम्ही तुमच्या पेजला मार्जिन इन्सर्ट करू शकता, म्हणजे 1 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. नव्या डॉक्युमेंटची मार्जिन बाय डिफॉल्ट या ठिकाणी रिकामी जागेला सेट केलेली असते, नॉर्मलला सेट केलेली असते, म्हणून आपल्याला 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तुमच्या सिलेक्ट केलेल्या टेक्स्टला व्यवस्थित लाईन स्पेसिंग देण्याकरता तुम्हाला लाईन स्पेसिंग आयकॉनवर क्लिक करणं गरजेचं असतं, म्हणजे 1 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील लेआउट टॅबचा मुख्य उद्देश काय, तर तुम्हाला page setup, margin, orientation and spacing व्यवस्थापित करण्यासाठी त्याचा वापर केला जातो, म्हणून 2 नंबरचा पर्याय आपल्याला ठिकाणी निवडायचा आहे. पुढीलपैकी कोणता पेज मार्जिनचा प्रकार नाही, तर पोर्ट्रेट हा ओरिएंटेशनचा प्रकार आहे, म्हणून पोर्ट्रेट्स हा पेज मार्जिनचा प्रकार नाही, म्हणून पोर्ट्रेट आपण त्या ठिकाणी निवडतो. तर अशा पद्धतीनं पहिल्या नंबरचं नॉलेज चेक 10व्या नंबरच्या सेशनमधलं आपण कंप्लीट केलं. जस्ट आपण दुसऱ्या ब्रिजिंग टूला जातोय, तर या ठिकाणी कुपन नावाच्या टॅबमध्ये एक ऑरेंज कंटेंट दिलेला आहे, तर तो ऑरेंज कंटेंट टॅब करायचा आहे. 3 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, तोपर्यंत मी माझा व्हिडिओ, माझं रेकॉर्डिंग स्टॉप करतोय, तो व्हिडिओ होऊ देऊ. नेक्स्ट लर्निंग केल्याच्या नंतर ऑरेंज ग्रीन झाल्याच्या नंतर आपण सेकंड नंबरच्या नॉलेज चेकला जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. कोणत्या टॅब खाली तुम्हाला फॉन्ट कलरचे पर्याय मिळतात, होममध्ये आपल्याला ते मिळत असतं, म्हणून 4 नंबरचा पर्याय आपण निवडतोय. जेव्हा तुम्ही MS वर्डमध्ये कोणते एलिमेंट्सला ऑनलाईन एडिट करत असता तेव्हा केलेले बदल आपोआपच होतात. सेव्ह टॅब बटनावरती टॅप करायचे. MS वर्डमध्ये तुम्ही एडिट करत असल्या टेम्पलेटमध्ये तुम्हाला एक लोगो इन्सर्ट करायचा आहे.
ती लोगो इमेज लोकल डिव्हाइसवर सेव्ह केलेली आहे, म्हणजे तुमच्या कम्प्युटरवर कुठल्या तरी ड्राईव्हवरती ठेवलेली आहे, तिला डाउनलोड करण्याची गरज नाही. आता इन्सर्ट टॅबपाशी आल्याच्या नंतर तुम्हाला कुठला पर्याय त्या ठिकाणी निवडला पाहिजे, तर पिक्चर this device असा पर्याय तुम्ही निवडला पाहिजे. निवडलेले एखादे टेम्पलेट ऑनलाईन एडिट करण्याकरता आपण कोणत्या पर्यायावर क्लिक करणं गरजेचं आहे? ओपन इन ब्राउझरवरती ते टॅप करणं गरजेचं आहे. पुढील इमेजपैकी कोणती सर्टिफिकेटची इमेज आहे ती आपल्याला ओळखायचं आहे. तर हे 2 नंबरची जी इमेज आहे ती सर्टिफिकेटची आहे. 2 नंबरची इमेजवरती आपल्याला टॅप करायचं आहे. नेक्स्ट आपण एंड एक्झाम बटनावरती टॅप करतो. सेल्फपाथ लर्निंगला आपण आता जातोय, प्रोसीड बटनावर क्लिक करतोय, स्टार्ट करतोय आपण. तुम्ही MS वर्डमध्ये परिच्छेदाचे अंतर कसे सेट करू शकता? परिच्छेदाचं अंतर जर सेट करायचं असेल आपल्याला, पॅराग्राफ स्पेसिंग आपल्याला वापरायचं आहे. 2 नंबरचा पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये 2 पेजचे ओरिएंटेशन्स पर्याय उपलब्ध आहे. अगदी बरोबर आहे, पोर्ट्रेट आणि लँडस्केप असते त्याचे दोघांचे नाव आहे. नेक्स्ट बटनावर टॅप करू. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये मुद्रणासाठी सामान्यतः कोणत्या आकाराचा कागद वापरला जातो? A4 साईजचा पेज वापरला जातो, म्हणून A4 आपल्याला त्या ठिकाणी निवडायचं आहे. मायक्रोसॉफ्ट वर्ड पेज ओरिएंटेशन पर्याय MS वर्डमध्ये रिकामी जागा टॅब अंतर्गत येत असतो. लेआउट आपल्याला या ठिकाणी ऑप्शन चूज करायचा आहे, तो निवडायचा आहे, कारण पेज ओरिएंटेशन्स लेआउट टॅबमध्ये येते. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. स्टार्ट बटनावरती आपण टॅप करतोय. 4 प्रश्न या ठिकाणी सिम्युलेशनचे आपल्याला सोडवायचे. मायक्रोसॉफ्ट टेम्पलेट्स खूप उपयुक्त आहे. तुम्हाला फक्त तुमच्या स्वतःच्या डिटेल्स डॉक्युमेंट एडिट करण्याची आवश्यकता असते. आता office.com वर तुम्हाला जायचं आहे, तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, गुगल क्रोम उघडायचं आहे, URL वरती टॅप करायचं आहे, टेम्पलेटवरती टॅप करायचं आहे, टेम्पलेट सर्च करायचे आहे. म्हणजे ज्यावेळेस ऑनलाईन आपण टेम्पलेट सर्च करायला जातो त्यावेळेस त्याला सर्च करावं लागतं. डॉक्युमेंट नेहमी शीर्षक किंवा विषय नमूद केलेला असावा, जेणेकरून पहिल्या पानावर न्यू इयर्स ऑफर या टेक्स्ट निवडलेल्या भागात टेक्स्ट टाकावा लागतो. या ठिकाणी जो रिकामा स्पेस दिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला फक्त एंटर करायचं. जिथं मी माऊस मूव्ह करतोय तिथं फक्त तुम्हाला टॅप करायचं आहे, म्हणजे तिथं शब्द येईल आणि शब्द आल्याच्या नंतर तो प्रश्न सिम्युलेशनचा सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीने आपण 2 नंबरचा प्रश्न सॉल्व्ह केलाय. कुपन डिझाईनसाठी चांगले रंग संयोजन वापरणं खूप महत्त्वाचे असते, म्हणून न्यू इयर ऑफर या निवडलेल्या टेक्स्टवर लाल फॉन्ट रंगाची कोणती छटा लागू करा. पहिले आपल्याला कलरला जावं लागणार आहे आणि कलरला गेल्याच्या नंतर या ठिकाणी 1 नंबरचा शेवटच्या लाईनमधला कलर तुम्हाला वापरायचा आहे, म्हणजे त्या ठिकाणी तो कलर येईल आणि तो प्रश्न त्या ठिकाणी 101% सॉल्व्ह होईल सिम्युलेशनचा. डॉक्युमेंटचे शीर्षक हायलाइट केले पाहिजे जेणेकरून ते स्पष्टपणे समजेल, म्हणून निवडलेला टेक्स्ट हो हो नावाचा जो टेक्स्ट दिसतोय त्याला बोल्ड करायचा आहे. अगदी सोपा सरळ प्रश्न, हे जे दिसतोय हो हो त्याला आपल्याला बोल्ड करायचं आहे. फक्त बोल्ड पर्यायावरती टॅप करायचं म्हणजे प्रश्न सॉल्व्ह होईल.
अशा पद्धतीने आपण 10 नंबरच्या सेशनचं सिम्युलेशन कंप्लीट केलंय. प्रत्येकाला अगदी व्यवस्थित ते समजलेलं असेल. आपण ओके बटनावरती टॅप करतोय आणि गायडेड do it your सेल्फमध्ये आपण पुढचे 5 प्रश्न सोडवतोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये एका कॉलमला 2 कॉलममध्ये विभाजित करायचे. ज्यावेळेस आपण डॉक्युमेंटची विभागणी स्तंभात करतोय तर आपल्याला यासाठी लेआउटला जायचं असतं, कॉलमला टॅप करायचं असतं आणि कॉलमला टॅप केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला 2 कॉलमला निवडायचं असतं. म्हणजे लेआउटला जाऊन कॉलम सिलेक्ट करा, नंतर 2 कॉलमवरती टॅप करा, 2 कॉलममध्ये डॉक्युमेंट डिवाइड होतो. नेक्स्ट तुम्हाला सबमिट बटनावरती टॅप करायचं. दुसऱ्या प्रश्नाकडे आपण जातोय आता. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये पेज सेटिंग सेट करण्यासाठी लेआउट टॅबवर जायचंय, नंतर साईज ऑप्शनवर क्लिक करायचं आणि पेज लिगल घ्यायचं आहे. अगदी सोपा आणि सरळ प्रश्न आहे. पहिले तुम्हाला लेआउटला जायचं आहे, नेक्स्ट तुम्हाला साईजला टॅप करायचं आहे. यामध्ये एक लिगल नावाची साईज आहे, इथं लिगल नावाची साईज तुम्हाला दिसते. लिगल नावाची साईज निवडायची पानाची, बाजूला क्लिक करायचं, उत्तर सबमिट करायचं. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये लेआउट मार्जिन, कस्टम मार्जिन वापरून टॉप मार्जिन तुम्हाला 1 वर सेट करायचे. थर्ड नंबरच्या प्रश्नाकडे आपण परत एकदा रिपीट जातोय. लेआउटला तुम्हाला जायचं आहे, तुम्हाला मार्जिनला टॅप करायचं आहे, तुम्हाला कस्टम मार्जिनला जायचं आहे. या ठिकाणी टॉप दिसतंय तुम्हाला, टॉप 1 टाईप करायचं आहे. 1 टाईप केल्याच्या नंतर याला डबल इन्व्हर्टेड कॉमा लावायचा आहे, म्हणजे इंचमध्ये तो कन्वर्ट होईल. नेक्स्ट त्याला ओके बटनावरती टॅप करायचं आहे, सबमिट करायचं. असं केल्यावर तो प्रश्न सॉल्व्ह होईल. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये पहिला पॅराग्राफ सिलेक्ट करायचा आहे, लेआउट वापरून 10 पॉईंट स्पेस सेट करायचा आहे, स्पेसिंग बिफोर एडिट बॉक्सवर क्लिक करायचं आहे. खूप सरळ आणि सोपा प्रश्न आहे, अगदी सोपा प्रश्न आहे. पहिले तुम्हाला पहिला पॅराग्राफ सिलेक्ट करायचा आहे. पहिला पॅराग्राफ सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी लेआउटला जायचं आहे. या ठिकाणी बिफोर आणि आफ्टर दिलेले आहे, तर तुम्हाला या ठिकाणी स्पेस सेट करण्यासाठी बिफोर एडिट करायचं आहे. तर बिफोरमध्ये तुम्हाला 10 पॉईंट त्या ठिकाणी घ्यायचे आहे. आता इथं 6 पॉईंट येत आहे आणि समोर गेल्याच्या नंतर 12 पॉईंट येतात, म्हणजे यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 10 पॉईंट्स मॅन्युअली टाईप करायचे, बाजूला क्लिक करायचं, म्हणजे 10 पॉईंट त्या ठिकाणी सेट होईल. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नेक्स्ट पाचव्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेले डॉक्युमेंट लेआउट टॅबमधील पेज सेटअप ग्रुप वापरून लँडस्केप ओरिएंटेशन करायचं आहे. Layout orientation landscape, next submit पर्यायावरती आपल्याला टॅप करायचं आहे. अशा प्रकारे आपण 10 नंबरच्या सेशनचं guided do it yourself solve केलंय. सेशन कंप्लिशनला जाऊन आपण स्टार्ट एक्झाम करतोय. पहिला प्रश्न आहे, तुम्हाला फ्लिपकार्ट या वेबसाईटवर मोबाईल फोन खरेदी करायचा, अशा खरेदींना तुम्ही ई कॉमर्स किंवा इलेक्ट्रॉनिक कॉमर्स असं बोलत असता.
जर तुम्ही इंटरनेटवर एखादी वस्तू खरेदी करतात, याचा अर्थ तुम्ही या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक कॉमर्स तुम्ही ॲप्लिकेशन वापरत आहात. इलेक्ट्रॉनिक कॉमर्स म्हणजे इंटरनेटवरून गाणी डाउनलोड करणे, ऐकणे होय. चूक आन्सर आपल्या या ठिकाणी निवडायचं आहे. ई कॉमर्स एक ओपन सोर्स ॲप्लिकेशन आहे जे वापरून तुम्ही स्प्रेडशीट डॉक्युमेंट निर्माण करू शकता. हे सुद्धा चुकीचा आन्सर आपल्याला निवडायचं आहे. अशा पद्धतीनं 10 नंबरचं सेशन्स आपलं सॉल्व्ह झालंय. प्रत्येकाला 10 नंबरचं सेशन अगदी व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू 11 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you so much.